दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
महिलांमध्ये नैसर्गिक ऊर्जेचा स्रोत असतो, त्यामुळे कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होणे अवघड नाही. स्वतःचे महत्त्व लक्षात घेऊन स्वतःसाठी महिलांनी वेळ देणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन DY.पाटील ग्रूपच्या अॅडवायझर पूजा ऋतुराज पाटील यांनी केले. DY.पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय, कोल्हापूर येथे आयोजित जागतिक महिला दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून पूजा ऋतुराज पाटील होत्या. यावेळी CHRO Shrilekha Satham यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी इन्स्पायर इन्क्लुजन नावाने विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थिनींसाठी रांगोळी, मेहंदी, पोस्टर प्रेझेंटेशन तसेच महिला शिक्षक कर्मचाऱ्यांकरिता सॅलेड डेकोरेशन व पौष्टिक पाककृती स्पर्धा तसेच महिला सफाई कर्मचारी यांच्याकरिता उखाणा स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धेंच्या नेटक्या आयोजनाचे व समन्वयकांचे पूजा पाटील यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित विद्यार्थिनी, महिला कर्मचारी यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन देताना त्यांनी आपल्या आयुष्यातील प्रेरणास्त्रोत असलेल्या महत्त्वाच्या स्त्रियांचा उल्लेख केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सौ मधुगंधा मिठारी व सौ गौरी मेहतर यांनी केले. तसेच मुख्य समन्वयिका सौ शताक्षी कोकाटे व सौ नीला जिरगे यांनी नेटके संयोजन केले. प्रमुख अतिथींचे आभार प्राध्यापक सौ नीला जिरगे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
Incredible achievements and strength of women everywhere. This day is not just to acknowledge the progress we have made, but also a reminder for the work that still needs to be done. Today I saw some beautiful work and art done by our women around us, which has inspired me a lot. I proudly say that women play a crucial role in every aspect of society. They contribute to the workforce, family, economy, communities, and many more. All the women present here today bring unique perspectives and beauty to various fields such as art, literature, design, and more. You have the power to shape your own destiny and make a difference in the world. You should always support your fellow women and uplift each other together. Your voice matters, your ideas are very valuable.
I would like to thank a few inspiring women in my life today. First, my grandmother-in-law, Honorable Sau Shanta Devi Patil, the woman who nourishes us with her culture. She's so enthusiastic and energetic, so connected to her people and her land. She totally inspires us in the family. Despite of many sacrifices she made, she manages to smile every day and raised her children in such successful individuals, which make all of us very proud. Secondly, my mother-in-law, Honorable Sau Vaijayanti Patil. Thank you, Ai, for teaching me how definitely supported me a lot. So that is the <laughs> reason I want to thank him as well. I will not take much time of yours. I would like to thank everyone for honoring me to say a few words, and happy Women's Day to all of you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.